कबूतरखाना बंदीच्या समर्थनार्थ दादरमध्ये महाराष्ट्र एकीकरण समितीचं आंदोलन. पोलिसांकडून आंदोलकांची धरपकड. जैन आंदोलकांना का अडवलं नाही, समितीचा सवाल. Nagpur, मालेगाव, Amravati आणि संभाजीनगर कल्याण महापालिका हद्दीमध्ये पंधरा ऑगस्टला चिकन मटन विक्रीला बंदी. शहरातील सर्व कत्तलखानेही राहणार बंद. मांसाहारी प्रेमींची नाराजी. कुणी काय खावं हे प्रशासन ठरवू शकत नाही, आमच्यावर शाकाहार लादताय का, आदित्य ठाकरे यांचा संतप्त सवाल. तर मांस विक्रीचा निर्णय चुकीचा, लोकांच्या स्वातंत्र्यावर गदा नको, अजित पवार यांनीही सुनावलं. मांसाहार विक्री बंदीच्या निर्णयाला आता शिंदेंच्या शिवसेनेतूनही आक्षेप. पंधरा ऑगस्टला बंदी करायची असेल तर फाईव्ह स्टार हॉटेल आणि मॉलमध्येही मांसाहार विक्री बंद ठेवा, आमदार कृपाल तुमाने यांची मागणी. मांसबंदीवरून भाजपचा महाविकास आघाडीवर निशाणा. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला मांसबंदी करणाऱ्या पवारांचा निषेध करणार का, भाजपाच्या केशव उपाध्याय यांचा आदित्य ठाकरेंना सवाल. मंत्रिपद जाऊनही मुंडेंना सरकारी बंगला सोडवेना. पाच महिने उलटूनही मुंडे सरकारी बंगल्यातच, मुंबईमध्ये राहण्याची व्यवस्था नसल्यानं बंगला न सोडल्याचं प्रतिज्ञापत्र. सांगलीचे काँग्रेसचे शहराध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांचा आज भाजपमध्ये प्रवेश. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीत हाती कमळ घेणार. निवडणुकीआधी काँग्रेसला मोठा धक्का. पावसाच्या अंदाजासारखे लाडकी बहीण योजनेच्या निकषात बदल. सुप्रिया सुळेंचा सरकारवर निशाणा. सरकारनं घराघरात लावलेली भांडणं सोडवून सरसकट लाभ द्यावा, सुप्रिया सुळेंची मागणी. Nashik मध्ये मतदार ओळखपत्राचा धक्कादायक प्रकार. एकाच नावानं तीन बनावट ओळखपत्र. एका ओळखपत्रावर महिलेचं नाव आणि फोटो मात्र पुरुषाचा. ठाकरेंच्या शिवसेनेचा पदाधिकारी करणार तक्रार. खालिद का शिवाजी चित्रपटाला होणारा विरोध वाढला. चित्रपटावर कायमस्वरूपी बंदी आणण्याची मागणी. शिवप्रेमी संघटना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला. कांद्याच्या प्रश्नावर Nashik मध्ये बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वात काँग्रेसचं आंदोलन. नाफेड शेतकऱ्यांकडून खरेदी न करता व्यापाऱ्यांचा खरेदी करत असल्याचा आरोप. तीन हजारांचा भाव देण्याचीही मागणी. Nashik मधील विऱ्हाड आंदोलनासंदर्भात आज निर्णय होण्याची शक्यता. आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंतचा अल्टिमेटम. तोडगा न काढल्यास आदिवासी भवनाच्या इमारतीवर चढण्याचा इशारा. संभाजीनगरमधील संतोष लड्डा दरोडा प्रकरणाचा तपास नव्यानं सुरू होणार. रोहिणी खोतकरला हर्सुल कारागृहातून चौकशीसाठी घेतलं ताब्यात. Nagpur आत उभारण्यात येणार तीनशे पन्नास खाटांचं मल्टी स्पेशालिटी रुग्णालय. महाराष्ट्र सरकार, मणिपाल हेल्थ एंटरप्राइजेस आणि टेमासेक यांच्यात सामंजस्य करार. सातशे कोटींची गुंतवणूक प्रस्तावित.
पूर्वपरवानगीशिवाय गणेशोत्सवाची वर्गणी घेतल्यास दहा हजार रुपयांचा दंड. Nashik च्या धर्मादाय सहायुक्तांची गणेश मंडळांकडे स्पष्टोक्ती. महिनाभरात हिशोब देण्याच्याही सूचना. Palghar मधील कॉलेजच्या तिजोरीतून सव्वा अकरा लाख रोकड घेऊन पळालेल्या चौघांना गुजरातच्या उंबरगावमधून अटक. चार लाख पाच हजार रुपयांची रक्कम जप्त. भारतीय क्रिकेट टीमचा माजी फलंदाज सुरेश रैनाला ईडीचा समन्स. रैना दिल्लीतील ईडी कार्यालयात चौकशीसाठी दाखल. ऑलिम्पिक पदक विजेता कुस्तीपटू सुशील कुमार यादवचा जामीन रद्द. कुस्तीपटू सागर धनखड हत्या प्रकरणात सुशील कुमारला आठवड्याभरात आत्मसमर्पण करण्याचे सुप्रीम कोर्टाचे आदेश. रेव पार्टी प्रकरणी अटकेमध्ये असलेल्या प्रांजल खेवलकरांची कोठडी आज संपणार. खेवलकरांना आज कोर्टामध्ये हजर केलं जाणार. पत्नी रोहिणी खडसेंकडून पतीच्या सुटकेसाठी प्रयत्न सुरू. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन सोहळ्याची राजधानी दिल्लीमध्ये जोरदार तयारी. लाल किल्ला सजला, सैन्याकडून सराव कवायती सुरू. पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात. Beed च्या रेशीम कोष खरेदी केंद्रात अकरा दिवसात शंभर टनांची उलाढाल. रेशीम कोष खरेदीमध्ये Beed चं केंद्र देशात दुसऱ्या क्रमांकावर. सोन्याच्या दरात तब्बल चार हजार रुपयांची घसरण. सध्या सोनं प्रति तोळा एक लाख रुपयांवर तर चांदीचे दर तीन हजार रुपयांनी घसरले. चांदीचे दर प्रति किलो एक लाख पंधरा हजार रुपयांवर. पंतप्रधान मोदी पुढच्या महिन्यात अमेरिकेच्या दौऱ्यावर. युनायटेड नेशन जनरल असेंब्लीच्या कार्यक्रमात मोदी सहभागी होण्याची शक्यता. ट्रम्प यांच्या टॅरिफ बॉम्बनंतर ट्रम्प मोदी भेटीकडे विशेष लक्ष. महाराष्ट्रामध्ये आजपासून पावसाचं धुमशान. अठरा ऑगस्टपर्यंत पावसाचा जोर कायम राहणार. काही भागांना अतिमुसळधार तर काही भागांना येलो अलर्ट जारी.